अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 ऑगस्ट 2024 आणि या दिवशी आहे श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे बरेच जण करत असतात आणि संकष्ट चतुर्थी ही दर महिन्याला येतच असते, पण या महिन्यातली जी संकष्ट चतुर्थी आहे हिला विशेष असे महत्त्व आहे, कारण ही जी चतुर्थी आहे ती श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि श्रावण महिना आपण सर्वजणच पाळत असतो, कारण श्रावण महिना जो आहे तो आपण भगवान शिवशंकर यांना समर्पित केलेला आहे. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा आराधना करत असतो. बरेच जण पारायणसुद्धा करत असतात. प्रत्येकजण हा आपापल्या इच्छेनुसार कोणती ना कोणती सेवा हा करतच असतो आणि भगवान महादेवांना प्रसन्न करण्याची एकही जे काम असेल किंवा कोणतीही सेवा असेल हे आपण सोडत नाही. बघा, दर महिन्यामध्ये जे संकष्ट चतुर्थीचं व्रत येतं ते व्रत जरी तुम्ही करत नसाल ना आणि जर तुमची व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही हे या महिन्यातलं म्हणजेच उद्याची जी चतुर्थी आहे हे व्रत तुम्ही नक्की करा, कारण या श्रावण महिन्यातील चतुर्थीला तुम्ही जे काही कराल ना त्याचं निश्चितच फळ तुम्हाला मिळेल. या श्रावण महिन्यातील चतुर्थीला तुम्हाला शिवपिंडीवरती एक वस्तू अर्पण करायची आहे आणि शिवपिंडीवर तुम्हाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, ही वस्तू आपण फक्त श्रावण महिन्यातल्या चतुर्थीलाच अर्पण करू शकतो. ही वस्तू जर तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण केली तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद महादेव जे आहेत ते तुम्हाला देतील आणि भरपूर प्रमाणामध्ये पुण्य जे आहे ते तुम्हाला मिळेल. आपल्यावरती महादेव जे आहेत ना, भगवान शिवशंकर भोलेनाथ हे नावाप्रमाणेच भोळे आहेत, त्यामुळे ते त्यांच्या भक्तांची सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. जर तुम्हाला या चतुर्थीच्या दिवशी उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही महादेवांच्या ज्या काही काही प्रिय गोष्टी आहेत या ठराविक तिथीला आपण जर केल्या, त्यांच्या आवडीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व आवडीच्या गोष्टी आपण जर करत राहिलो तर आपल्याला जे हवं आहे, जे पाहिजे आहे ते आपण नक्कीच मिळवू शकतो. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जर तुम्हाला उपवास करायला जमत नसेल तर तुम्ही उपवास करू नका आणि जर तुम्ही उपवास करणार असाल तर तुम्हाला चंद्रोदयाचा जो टायमिंग आहे तो चंद्रोदयाचा टायमिंग पाळूनच तुम्हाला हा संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असतो. जोपर्यंत चंद्रोदय होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपवास जो आहे तो सोडता येत नाही. चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदयाची पूजा करूनच हा उपवास सोडायचा असतो. आणि जरी तुमच्या भागामध्ये सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे जर तुमच्याकडे चंद्र दिसत नसेल तर चंद्रोदयाच्या वेळेला तुम्हाला आकाशाकडे बघतच चंद्रोदयाला जल अर्पण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण सूर्यदेवांना अर्घ्य देतो तसेच तुम्हाला चंद्रोदयाला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही दर महिन्याला जरी उपवास करत नसाल तरीसुद्धा या महिन्यातली चतुर्थीचं व्रत जर करायची तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करा, कारण या महिन्यातली श्रावणातली चतुर्थी जी आहे या चतुर्थीपासून तुम्ही नवीन संकष्टीचे व्रतसुद्धा करायला सुरुवात करू शकता. त्यामुळे या श्रावण महिन्यातल्या चतुर्थीच्या व्रताला खूप असे महत्त्व आहे.
जर हे व्रत करणे तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही नुसत्या सेवा जरी केल्या तरीसुद्धा चालेल. तुम्हाला उपाशी राहणं जमत नसेल, उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांची सेवा पूजा करूनसुद्धा तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये पुण्य मिळवू शकतात. बाप्पांचं व्रत कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या स्वामी मराठी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो तुम्ही नक्की जाऊन पहा. तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी उठल्यानंतर ज्याप्रमाणे तुम्ही तुमची नेहमीची देवपूजा करता त्याप्रमाणेच तुम्हाला तुमची नेहमीची देवपूजा करून घ्यायची आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या नावाचा जप करतच अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला 11 वेळेस पाण्याने, त्यानंतर 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने आणि पुन्हा 11 वेळेस पाण्याने असा तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. आणि जर तुम्ही हे करत असताना गणपती बाप्पांचा जो अथर्वशीर्ष आहे ते अथर्वशीर्ष तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती जरी लावून सोडलात तरीसुद्धा चालेल. अथर्वशीर्षाचे खूप फायदे आहेत. गणपती अथर्वशीर्ष हे जे आहे ते आपल्या घरामध्ये रोजच लावले गेले पाहिजे. गणपती बाप्पांचे स्तोत्र मंत्र हे सुद्धा नेहमीच आपल्या घरामध्ये लावले गेले पाहिजेत, वाचले गेले पाहिजेत. याचा जो सकारात्मक परिणाम आहे त्याचे फायदे या जे आहेत ते आपल्याला खूप होत असतात आणि लहान मुलांना तर त्याचे भरभरून फायदे होतात. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यावर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती देवाऱ्यामध्ये त्यांच्या जागी ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर, हळदी कुंकू लावायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदीचं फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य आवडतो, हा नैवेद्य तुम्हाला सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. ह्या अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करता येईल. तुमच्या घरामध्ये ज्या काही कटकटी असतील, भांडणं असतील, ह्या सर्व संपून तुमच्या घरामध्ये शांतीचं वातावरण तयार होईल आणि तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल. म्हणून तुम्हाला या उद्याच्या चतुर्थीला व्रत करायचं असेल तर हे व्रत तुम्ही नक्कीच करा. ही चतुर्थी का महत्त्वाची मानली जाते याबद्दल आता आपण पाहूया. ही चतुर्थी जी आहे ती श्रावण महिन्यातली आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा महिना म्हणून आपण पाळत असतो, ओळखत असतो. या संकष्ट चतुर्थीपासून तुम्हाला नवीन व्रताची जर सुरुवात करायची असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गुरुवारी म्हणजेच उद्या शिवलिंगावर एक दुर्वाची जुडी किंवा 11 जुडी, 21 जुडी, 51 जुडी ह्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. दुर्वा ज्या आहेत ना ह्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्याच आहेत. शिवलिंगावरती जर तुम्ही 21 दुर्वांची जुडी अर्पण केली या चतुर्थीला तर तुम्हाला जे आहे ते भरभरून पुण्य मिळेल. हा उपाय जो आहे तो उपाय तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला कधी जरी वेळ मिळाला तरीसुद्धा करू शकता. पण अगदीच तुम्ही 12 साडेबाराच्या आसपास किंवा हा उपाय करू नका.
त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती दुर्वा अर्पण करायला अजिबात तुम्हाला चुकवायचं नाही, अजिबात विसरायचं नाही. ही जी चतुर्थी आहे ती श्रावण महिन्यातील चतुर्थी आहे आणि श्रावण महिन्यातील चतुर्थीला सर्वात मोठी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखली जाते. चतुर्थी अतिशय पवित्र असते. जर तुम्हाला कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही या श्रावण महिन्यातल्या चतुर्थीपासून सुरुवात करू शकता. या चतुर्थीपासून सुरू केलेल्या कामाचे तुम्हाला तुमच्या मनासारखे इच्छित फळ मिळेल. तर या चतुर्थीला तुम्हाला अगदी मनापासून गणपती बाप्पांची सेवा आणि महादेवांची सेवा करायची आहे, हे मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगितलेलेच आहे. तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.